प्रादेशिक परिवहन अधिकारी अतुल आदे यांनी वसई प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा पदभार स्वीकारला. वसई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा दर्जा मिळाल्यानंतर प्रथमच प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून अतुल आदे यांनी 7 जून 2024 पदभार स्वीकारला. अतुल आदे आरटीओ कार्यालय दर्जा मिळाल्यानंतर पदभार स्वीकारणारे पहिलेच अधिकारी म्हणून त्यांच्या नावाची नोंद होणार आहे. आज त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्व अधिकारी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार व स्वागत केलं. त्याचबरोबर ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे पदाधिकारी तथा महाराष्ट्र वृत्तपत्र संघाचे पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रादेशिक परिवहन अधिकारी वसई अतुल आदे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वसई सुरू होऊन जवळजवळ 14 वर्षे होऊन गेली. त्यानंतर वसईला मागील 4 महिन्यापूर्वी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा दर्जा मिळाला होता. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुळे हे प्रभारी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांचा पदभार सांभाळत होते. नुकतीच त्यांची कार्यालयीन बदली सातारा येथे झाली. त्यांच्या जागेवर पिंपरी चिंचवड येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळणारे व प्रादेशिक परिवहन अधिकारी अशी पदोन्नती मिळालेले अतुल आदे यांनी काल प्रादेशिक परिवहन कार्यालय वसईचा परिवार स्वीकारला. ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे अध्यक्ष महेश कदम, खजिनदार मधुसूदन राणे, कार्याध्यक्ष अरविंद पाटील, उपाध्यक्ष रमाशंकर मिश्रा, मच्छिंद्र चव्हाण, कार्याध्यक्ष महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना, माजी अध्यक्ष विजय खेतले तथा अध्यक्ष महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना पदाधिकारी पत्रकार रायन डायस यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रादेशिक परिवहन अधिकारी अतुल आदे यांचा सत्कार केला.